नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज ऑनलाईन नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मीरा भाईंदरमध्ये ज्या पद्धतीने गेल्या 1 ते 1.5 वर्षापासून मीरा भाईंदर शहराचे रस्ते खड्ड्यात की खड्ड्यात रस्ता अशी द्विविध अवस्था झाली असताना मीरा भाईंदर शहरामध्ये प्रत्येक पक्षाने रस्त्याच्या बद्दल आवाज उचलला, परंतु मीरा भाईंदर शहरामध्ये मधून जात असलेला जो राष्ट्रीय महामार्ग आहे याच्यावरती वारंवार ॲक्सिडेंट होत असताना मीरा भाईंदर शहरातील हा जो फाउंटन पासून ते दहिसर चेकनाकापर्यंत असलेला जो सीसी रस्ता आहे, सर्व्हिस रस्ता आहे, त्याच्यावरती कुठे कुठे रस्ता तसाच ठेवून दिलेला गेलेला आहे. त्यामुळेच मीरा भाईंदर शहरामध्ये वारंवार अपघाताचं प्रमाण वाढलेलं असल्यामुळे मीरा भाईंदर शहरातील राष्ट्रीय महामार्ग जो आहे त्याची लवकरात लवकर जो आहे रस्ता बनवून देण्यात यावा, यासाठी मीरा भाईंदर शहरामध्ये कार्यरत असलेले पंचशील सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष परशुराम साळवे यांनी प्रत्येक विभागाला, वाहतूक विभागाला, मीरा भाईंदर महानगरपालिकेला, आयुक्तांना, राष्ट्रीय महामार्गाला पत्रव्यवहार करून त्यांना सांगितलेलं आहे की हा रस्त्याचा लवकरात लवकर निकाल लावा, अन्यथा मी पुन्हा एकदा उपोषणासाठी बसेल. ज्या कंपनीला हा ठेका दिलेला आहे त्याही कंपनीला या सर्व विषयाचा त्रास होतोय. राष्ट्रीय महामार्ग, पाणी पुरवठा विभाग सर्वांची मीटिंग लावली असता या ठिकाणी काही काही जे अधिकारी आहेत त्यांनी येण्यासाठी या ठिकाणी टाळाटाळ केली. त्यांना खुर्ची सुटत नाही, त्याचं कारण तरी काय? त्यांना नोकरीची पडलेली नाही की या ठिकाणी जे रस्त्यावरती अपघात होतात, जनतेला जो त्रास होतो त्या जनतेचंही पडलेले नाही, असाच प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. हलगर्जीपणा दाखवणाऱ्या या अधिकाऱ्यांच्या विरोधात मीरा भाईंदर महापालिका व तसेच उपोषण करणार म्हणून पंचशील सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष परशुराम साळवे यांनी आमच्याशी बातचीत करताना सांगितलेलं आहे. चला तर मग पाहूया या विषयावरील पुढील सविस्तर बातमी. नमस्कार, जय महाराष्ट्र. काय सांगाल साळवे साहेब, आज तुम्ही एक वाहतूक विभागाला एक पत्र दिलेलं आहे रस्ता रोको मी करणार म्हणून. नेमकं रस्ता रोको जो आहे तो कशामुळे तुम्ही करणार आहे, नेमकं कारण काय, काय सांगाल?
प्रथम आपले महाराष्ट्र न्यूज नेटवर्क प्रवीण भाऊ यांना मी धन्यवाद बोलून, कारण लोकांचे जे गोरगरिबांचे जे जीवाचे हाल होतात या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 48 वरती मुंबई अहमदाबाद हा राष्ट्रीय महामार्ग आहे आणि या ठिकाणी गेले 1.5 वर्षापासून वर्सोवा ते फाउंटनपर्यंत, वर्सोवापासून तर दहिसर चेक नाक्यापर्यंत या ठिकाणी सर्व्हिस रोडला पाणी पुरवठा विभाग मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या वतीने पालघरवरून येणारा जो जलवाहिनी आहे हे पाईपलाईन टाकायचं काम होतं आणि काही काही ठिकाणी बऱ्याच ठिकाणी त्यांनी पाईपलाईन टाकलेले आहे आणि काही ठिकाणी त्यांनी काम व्यवस्थित रस्ता तयार केलेला आहे, पण ते काही पावसाळ्यामध्ये धसल्यानंतर राष्ट्रीय महामार्गाने त्यांना व्यवस्थित करून देण्याचा आग्रह केलं होतं आणि ते काही काही ठिकाणी व्यवस्थित केलेले आहे. पण आता काही ठिकाणी राष्ट्रीय महामार्गाने सिमेंट कॉन्क्रीट रोड बनवलेले आहे पूर्ण पावसाळ्यामध्ये खूप चांगलं झालेलं आहे, पण इतर ठिकाणी का आणखीन थांबलं गेलेलं आहे? रात्र अपरात्र लोकांचे हाल व्हायला लागले, त्याच्यामुळे ट्रॅफिक व्हायला लागलेले आहे, त्या लोकांचे अपघात होतात, टू व्हीलर फोर व्हीलर हे गाड्या रात्र दिसत नाही, त्या ठिकाणी खूपच भयंकर परिस्थिती झालेली आहे आणि या ठिकाणी शाळेचे विद्यार्थी पालक यांना रस्त्यावरती जाणं येणं एवढं कठीण झालेलं आहे. पण आज या ठिकाणी आमचे काशीमीरा वाहतूक विभागचे जे आमचे सागर इंगोले साहेब यांनी ताबडतोब तत्काल सर्वांची मीटिंग लावण्यात सांगितलेलं होतं. राष्ट्रीय महामार्ग आणि तसेच मीरा भाईंदर महानगरपालिकेचे बांधकाम विभागचे अधिकारी आणि पाणी पुरवठा विभागचे अधिकारी आणि जे ईगलवाले कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना आणि जे राष्ट्रीय महामार्गाचे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांनाही. पण या ठिकाणी आज सकाळी 11:30च्या मीटिंगचं टाइम वेळ दिलेलं होतं, पण या ठिकाणी राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी राठोड हे कुठे गायब झाले हे काय माहिती नाही. आणि त्यानंतर आपले तुमचे बांधकाम विभागचे अधिकारी ते सुद्धा गायब होते आणि फक्त महानगरपालिकेचे पाणी पुरवठा विभागचे अधिकारी आलेले होते आणि ईगलचे काही कॉन्ट्रॅक्टर होते त्यांचे सर्वच लोक आलेले होते आणि इंगोळे साहेब होते, सर्व होते. तर त्या ठिकाणी काय मीटिंग आमची ते व्यवस्थित झालेली नाही, कारण सर्व बसल्यानंतरच ते मीटिंग होणार, तिथपर्यंत काय होणार नाही, कारण एकमेकावरती टाकायचा प्रयत्न चाललेला आहे. मी हे केलं, त्यांनी ते केलं, यांनी हे केलं, तर जिथपर्यंत हे सर्व समक्ष बसणार नाही तिथपर्यंत हे काही होणार नाही. म्हणून मी सकाळचं मीटिंग रद्द केलं आणि प्रशासनाच्या वतीने संध्याकाळी 5च्या दरम्यानचं मीटिंग ठेवण्यात आलेलं. तरी या ठिकाणी राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी राठोड साहेब हे आणखीन आलेले नाही आणि महानगरपालिकेचे बांधकाम विभागचेही अधिकारी या ठिकाणी आलेले नाही. फक्त या ठिकाणी पाणी पुरवठा विभागचे अधिकारी जाधव साहेब हे आलेले, आणखीन काय अधिकारी आलेले होते, पण याच्यामध्ये काही प्रश्न मिटलेला नाही आमचं. पण आता मला कुठेतरी वाटते का हे राष्ट्र महामार्गाची नुसतं हलगर्जीपणा चाललेलं आहे. तो अधिकारी या ठिकाणी रस्ता कसा आहे काय आहे ह्याचा अजिबात मनावर घेत नाहीये, ते खुर्ची सोडायला बघत नाहीये. तर यासाठी लोक दिवाळीचा साजरा करणार आहेत. आणि मी या ठिकाणी आता मी सर्व आज तुमच्याद्वारा मी हात जोडून तुम्हाला विनंती करतो, आता हे दिवाळीचं मी आमरण अनशनवरती परत मी बसणार आहे. हे आता लेखी पत्र मी देऊन या ठिकाणी प्रशासनाला मी लोकांचा जीव वाचवण्यासाठी मी परत अनशनवरती बसणार आहे. हे मला आपलं खूप खूप
राठोड साहेब आणि या विषयामध्ये असणारे जे अधिकारी आहेत, आज सागर इंगोले साहेबांनी ज्या पद्धतीने या ठिकाणी मिटिंग भरवली, परंतु या अधिकाऱ्यांनी काही अधिकाऱ्यांनी दांडीच मारल्यासारखा विषय झालेला आहे. नेमकं टाळाटाळ आणि न येण्याचं कारण काय असेल?
हे पूर्ण जबाबदार राष्ट्र महामार्ग चे अधिकारी आहेत. कारण आज जे चर्चा झाली या ठिकाणी आमचे सागर इंगोले साहेब वाहतूक विभागचे, त्यांनी खूप प्रश्न केलं की सर्वांची चांगली बैठक व्हायला पाहिजे आणि हे रस्ता महामार्गावरती जे अपघात वगैरे जे होत आहे, लोकांना जे त्रास होत आहे, हे कुठेतरी त्रास होऊ नये आणि व्यवस्थित रस्ता मार्ग वगैरे व्यवस्थित व्हावा म्हणून मीटिंग चर्चा ठेवण्यात आलेली. त्यामध्ये मी सुद्धा होतो, पण या ठिकाणी काही अधिकारी राष्ट्रीय महामार्गाचे आलेले नाहीये, कारण ह्यांना कुठेतरी यांनी पूर्णपणे हलगर्जीपणा दाखवलेला आहे. कारण त्या ठिकाणी जर कोणी मेलं तरी चालेल, पण यांना खुर्ची सोडायची नाहीये. जर यांना खुर्ची सोडायचं नाही तर मी सुद्धा यांना आता खुर्ची सोडण्यासाठी मजबूर करणार आहे. नाही केलं का यांच्या तोंडावरती मी काळीख पोचणार आहे, नाही पोचवलं तर माझ्या बापाची अवलाद नाही. मी परशुराम साळवे बोलतो.
पण सर, प्रश्न असा निर्माण होतोय की नेमकं हे खुर्ची न सोडण्याचं कारण काय असावं? हे येत नाहीत मिटिंगला म्हणजे याचं कारण काय?
मला असं वाटतंय कुठेतरी यांना मलाई भेटत असेल तिथे धावपळ जास्त असते.
तुमचं म्हणणं असं आहे का भ्रष्टाचार असू शकतो किंवा काय, कशा कारण काय असेल असं?
याला नकारता येऊ शकत नाही.
पुढील भूमिका तुमची स्पष्ट?
स्पष्ट माझी आता भूमिका आहे, कारण नगरपालिका पाणी पुरवठ्याच्या विभागचे अधिकारी आलेले, साहेबांनी स्वतः फोन केल्यावरती बोललो, ते आपले राष्ट्रीय महामार्गाचे कोण पाठक म्हणून अधिकारी आहे, ते बोलतो रस्ता व्यवस्थित नाही केलेले, ते आम्ही ऍक्सेप्ट नाही करत आहे. आणि ते बोलतात आम्ही सेकंड टाइम रोड बनवून दिलेले आहे, तुम्ही तुमचं काम चालू करा. आणि खरोखर जर सेकंड टाइम त्यांनी रोड बनवलेले आहे तर तुम्ही इन्स्पेक्शन का नाही केलं? आज पावसाळा गेल्यानंतर ही रस्त्याचं काम झालेलं आहे त्या ठिकाणी तुमच्या सांगितल्याप्रमाणे, मग तुमचं काम होतं त्या ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीट रोड ताबडतोब चालू बनवायला पाहिजे होता. का तुम्ही लोकांच्या अपघातासाठी आणखीन किती लोकांची बळी घेण्यासाठी तुम्ही वाट बघत आहे?
आपण पाहिलं, ज्या पद्धतीने परशुराम साळवे यांनी आपली ठाम भूमिका देत सांगितलेलं आहे की मी या ठिकाणी जे आहे दिवाळीमध्येच, ऐन दिवाळीमध्ये जो आहे मी या ठिकाणी उपोषण करणार आहे आणि या विषयाला जर न्याय नाही दिला तर लवकरात लवकर उपोषण करेल. आणि त्यांचं उपोषण कशा पद्धतीने होईल हेही पाहणे गरजेचं आहे की उपोषण होण्याच्या पूर्वीच या रस्त्याचं काम सुरू होतं, हेही पाहणे गरजेचं आहे. नमस्कार, जय महाराष्ट्र.